के ईशान्य मुंबई जिला में जिन्होंने एक अच्छी संगठना खड़ी की है शिवाजी राव नलावड़े साहब के मार्गदर्शन में, स्नेह से हार्दिक हार्दिक स्वागत करता हूं. वैसे ही हमारे दूसरी जिला अध्यक्ष हैं, उनका भी मैं स्वागत करता हूं. हमारे बीच काम करने वाले हमारे भाई तालुका अध्यक्ष सोहन सहदेवन जी हैं, उनका भी मैं तहे दिल से हार्दिक स्वागत करता हूं. मुंबई प्रदेश के सचिव हमारे बीच में सामाजिक न्याय विभाग के तालुका अध्यक्ष प्रकाश दुधोड़े जी, सभी महिला, युवक और वार्ड अध्यक्षों को मैं नमस्कार करता हूं. हमारे बीच में जिला के पदाधिकारी अनिल मोरे जी हैं. गायकवाड़ ही है कि हमारी सत्ता Maharashtra में आई है. मैं महिलाओं को जितना नमन करूं उतना कम है. इसी महिलाओं की वजह से आज हम Maharashtra की सत्ता पे श्रेय नामदार अजित दादा पवार साहब को जाता है, क्योंकि ये सोच और ये उपज रखने वाला Maharashtra का अगर कोई नेता है तो यशवंतराव चव्हाण के बाद अगर कोई नेता मेरे ध्यान में आता है तो वो अजित काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा. और इसी कड़ी में आप सभी से निवेदन करूंगा, कृपया हमारे यहाँ पर आज एक और वो नलावड़े साहब की परमिशन से एक रिक्शा चालक मालक संघटना का निर्माण हमने किया है. तालुके से रिक्शा वाले भाइयों का स्वागत करें, क्योंकि हम जानते हैं कि रिक्शा वाला ही एक ऐसा शख्सियत है कि कल का Maharashtra का मुख्यमंत्री बन सकता है. वो भी उदाहरण हमारे सामने है, एकनाथ राव. हम आप सभी का, महिला बहनों का, सभी का स्वागत करते हुए मैं अब गुजारिश करूंगा, सर्वप्रथम ये कार्यक्रम का तो शुभारंभ और मार्गदर्शन लोग करेंगे, लेकिन आपको पता होगा कि हमारे बीच में कुछ ऐसी शख्सियत आए हैं. मेरे भाई केशव जोशी जी हैं, जिनके बारे में मैं संक्षिप्त में परिचय देना चाहूंगा, जिनको आप आज समाज रत्न पुरस्कार से नवाजने वाले हैं, जो तृतीय पंथी के लोगों के लिए काम करते हैं, चाहे उनके आधार कार्ड. स्नेहाताई कुराडे जी से निवेदन है, जो अभी ऑन the way हैं, आशा वर्कर, और मैं उनका संतोष दुबे जी और उनके तमाम साथियों से निवेदन है कि वो आगे आए. नवनिर्वाचित रामू सिंह जी और तमाम उनके साथियों के साथ आप आए.
मध्ये आज मुलुंडमध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आला. काय सांगाल, काय नेमकी आता पुढे रणनीती असणार आहे?
सर्वप्रथम मी आमचे सर्वांचे नेते, या मुंबईचे कार्याध्यक्ष आदरणीय शिवाजीराव नलावडे साहेबांच्याबद्दल जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे. कारण का शिवाजीराव नलावडे हे सहकार महर्षी आहेत, त्यांना राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा ते जिल्हाध्यक्ष होते, पक्षाचे संस्थापक जिल्हाध्यक्ष, तेव्हा संपूर्ण मुंबई शहरामध्ये ईशान्य मुंबई नंबर 1 असा जिल्हा ठरलेला होता. कारण त्या ठिकाणी 9 नगरसेवक निवडून आणण्यामध्ये सर्वात मोठा कोणाचा यश असेल तर शिवाजीराव नलावडे साहेब आणि आमच्या सर्वांचा. आणखीन मुलुंडमध्ये 4 नगरसेवक होते, खास करून सुरेश बारकू पाटील, नंदकुमार आत्माराम वैती, सुरेश आपले परशुराम गंगाराम मिरेकर आणि सदर ठिकाणी चंदन शर्मा हे नगरसेवक होते. त्यामुळे राष्ट्रवादीचा हा मुलुंड तालुका बालकिल्ला आहे. राष्ट्रवादीचा मानणारा वर्ग प्रचंड संख्येमध्ये मुलुंड तालुक्यामध्ये राहतात. पवार साहेबांना मानणारा, अजितदादांना मानणारा वर्ग फार मोठ्या संख्येमध्ये राहतात. म्हणून मला खात्री आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये 100% ही सीट आम्ही जिंकून आणणार, त्याच्याबद्दल आम्हाला ठाम विश्वास आहे.
ओके, मुलुंडसाठी काही दावा करणार आहात का?
100% घेतल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
तर कार्यकर्त्यांचा मेळावा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. नेमक्या आता कुठच्या प्रमुख मुद्द्यांवर या ठिकाणी चर्चा?
संपूर्ण देशात रमजान चालू आहे. आमच्या बांधवांचा, मुस्लिम बांधवांचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये जनतेचे जे प्रश्न निवडणुकीच्या वेळेला आम्ही मॅनिफेस्टोद्वारे जे आम्ही सांगितलं होतं त्याची पूर्ती करण्यासाठी तालुक्या तालुक्यामध्ये, वार्डा वार्डामध्ये आमचे तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, वार्डाध्यक्ष सभा घेत आहेत. युवक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि पक्षाचा आणि महायुती सरकारचा जो कार्यक्रम आहे तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम अशा सभांमधून आम्ही कार्यकर्त्यांच्या मदतीने आम्ही करत असतो.
निवडणुका ज्या पालिका निवडणुका आहेत त्यांच्या आता त्यांची रणधुमाळी सध्या सुरू आहे, चर्चा सुरू आहे. पालिका निवडणुका आहेत त्या लवकरात लवकर होतील ऑक्टोबरपर्यंत. महायुतीमधून आपण सर्वजण या निवडणुकांना सामोरे जाणार आहेत. मुंबई तसेच उपनगरांमध्ये आपण काही दावे करणार आहात का?
निवडणुका तर होतच असतात आणि ही सुद्धा निवडणूक होऊन जाईल मुंबई महानगरपालिकेची. आता राहिला प्रश्न दावा करणार आहे का? आम्ही राजकारणात काम करतोय आणि लोकांची सेवा करायची असेल तर सत्ता असावी लागते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ह्याही वेळेस अशीच आहे की आमचा वार्ड लेवलचा, तालुका जिल्हा लेवलचा कार्यकर्ता हा महानगरपालिकेमध्ये जावा, त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवावे, यासाठी आमचा मोठा प्रयत्न असेल ह्या वेळेला.
काही फॉर्म्युला वगैरे सध्या फॉर्म्युला?
नाही, फॉर्म्युला वगैरे काही नाही. ज्याने त्याने आपापली ताकद बघून या ठिकाणी महायुतीने सर्व नेत्यांनी एकत्र बसून तो निर्णय घ्यावा, त्याची अंमलबजावणी आम्ही खालपर्यंत करणार आणि आम्हाला खात्री आहे की या सर्व परीक्षेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता खरा उतरेल आणि पक्षाला न्याय मिळेल.